आता आपण राजगडचं तिखट रस्सा बनवूया.
तिखट रस्सा राजगडचा.
राजगडचा तिखट रस्सा.
काय आपलं नाव?
अं, माझं नाव धनश्री आनंद सोंडकर, राहणार दिडघर, नसरापूर.
राहणार नसरापूर, म्हणजे राजगडपासून जवळ.
हां, जवळच आहे राजगडपासून.
अच्छा, आता आपण काय बनवतोय?
आता आपण चिकनचा तिखट रस्सा बनवणार आहोत. आता आपण त्यात तेल टाकूयात. आता आपण टाकूया पहिलं घरचं मसाला, नंतर टाकूया आपण चिकन मसाला, थोडंसं बेडगी मिरची पावडर.
त्याने रंग येईल चांगला,
हा
नॅचरल रंग येईल.
हा आता टाकूया आपण थोडासा गोडा मसाला.
घोडा मसाला.
हा, आता आपण हा मसाला परतून घेऊया.
काकींचे मसाले इथे भरपूर आणि काय टाप टापटीप आहे काकींचे मसाले एकदम,
हम्म, जबरदस्त. किती प्रकारचे मसाले आहेत आपल्याकडे?
पाच सहा प्रकारचे मसाले आहेत.
तुम्हीच बघा म्हणजे भरपूर प्रकारचे मसाले आहेत.
आणि एकदम व्यवस्थित टापटीप केलं, एकदम हायजेनिक प्रॉपर.
अरे
आता आपण ह्याच्यात आहे ना, आता हा मसाला परतून झाला, आपण ह्याच्यासाठी काढलेलं आहे वाटण, ते वाटण टाकूया.
अरे काय मस्त अरोमा आला रे. राजगडच्या सुंदर आहे तर मग चिकन का सुंदर होणार नाही राजगडचं.
अरे रंग काय मस्त आलाय
आता आपण हे ना परतून घेऊया.
काकी, रंग मस्त आलेला आहे एकदम लालसर एकदम.
हा, लालसर घरचा मसाला आहे ना त्यामध्ये.
Super super.
असं वाटतं कलर टाकला पण तुम्ही ते नॅचरल सगळं यूज केलेलं आहे, बेडगी मिरची.
हा, आता हा मसाला पाच ते दहा मिनिटं परतून घेऊया.
अच्छा,
आता हे चिकनचं आळणी पाणी, आता ह्यात आपण ते मिक्स करणार आहोत, ओतलेलं आहे त्यात.
अरे वा,
ते आपण शिजवून घेतलं,
हा, हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. आता फक्त याला छानशी एक उकळी येऊ द्या, मग रेडी.
रेडी होईल मग.
आता आपला रस्सा रेडी झालेला आहे.
हो हो
सुपर,
हो हो, एक नंबर.
आता ह्याची टेस्ट घ्यायला हरकत नाही.
नक्कीच घेऊ राजगडची टेस्ट.
हा, हे चिकन सुक्क,
हो हो,
ह्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे चिकनचा रस्सा, हा इंद्रायणीचा राईस, त्याच्यावर पण आपण थोडीशी कोथिंबीर.
अरे वा,
आता ह्याच्यात आपण एक बाजरीची भाकरी ठेवूया.
हो झालं तयार.
ही आपली न चिकन थाळी पूर्ण रेडी. आता आपण ह्याच्यात थोडंसं तूप घालूया
कांदा टोमॅटो, कांदा टोमॅटो.
अरे इंद्रायणी तांदूळ घी
आणि चिकन सुक्याला पण
चिकन सुक्का. अरे बापरे, नसरापूरची माणसं दिलदार असतात, घी देतात.
हो
कांदा टाकूया.
अरे सर,
ही तर ही पहा आपली नसरापूरची स्पेशल चिकन थाळी.
अरे वा,
मंडळी, ताईंनी जेवढ्या प्रेमाने ही थाळी बनवली तेवढेच प्रेम या थाळीमध्ये चवीमध्ये उतरलेलं असेल. मंडळी, ट्राय करूया नसरापूरची राजगडची स्पेशल ही थाळी. पाणी न वापरता बनवलाय मस्त असा इकडे चिकन सुक्का आणि थाळी पण त्यांनी बनवलेली आहे.
लोगों को लग रहा है जब तक ये चल रहा है तब तक आ सकते हैं दोपहर में.
थाळीमध्ये बघा इकडे मस्त अशी पापुद्रा आली, बाजरीची भाकरी दिलेली आहे. इकडे आपण बनवलेला चिकन सुक्का दिलेला आहे.
हाँ?
आणि इकडे बघा काय जबरदस्त तरी आलेली आहे, चिकन ग्रेव्ही आहे. आणि इकडे राजगड बोललं, नसरापूर बोललं तर इंद्रायणी तांदूळ राईस ते येतोच. इकडे मस्त असं काकडी, लिंबू आणि कांदा दिलेला आहे.
म्हणजे झणझणीत लागलं.
मंडळी, चिकन सुक्का ट्राय करूया. हम्म हम्म सुपर. राजगडची चव अशी आहे ना, जास्त तिखट पण नाही लागत, पण जे काय टेस्ट आहे ना सुपर आहे.
चांगली आहे, टेस्ट चांगली आहे.
आणि चिकन चिकन सुक्का तर चांगलाच आहे, पण आता आपण पाहिलेलं आहे मंडळी ग्रेव्ही, त्यांची ग्रेव्ही बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता बनताना तोंडा पाणी सुटलं होतं, मस्त असं तर्री आलेली आहे आणि गार्निशिंग पण सुपर केलेलं आहे. आणि सोबतीला जर पापुद्राले भाकरी असेल तर हा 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 सुपर. हा हा हम्म सुपर. तंदुरी चिकन सारखी टेस्ट, तंदुरी चिकनपेक्षा बेस्ट टेस्ट असतो.
मला वाटतं सात तारखेपर्यंत.
राजगडचं हे स्पेशल ग्रेव्ही नसरापूरची प्रसिद्ध. आणि इकडे इंद्रायणी तांदूळ खाताय आणि त्याला सुगंध येत नसेल तर इंद्रायणी तांदूळच नाही. सुपर इंद्रायणी तांदूळ बोरवेलला भागात जबरदस्त विकतो. तूप टाकलं त्याच्यावर, तूप, आणि इथे पण तूप टाकलंय. एक से बढ़कर एक पदार्थ मंडळी.
संध्याकाळी सांगितलं ना त्याला उद्या माझा डबा.
दिलेल्या नंबर कॉन्टॅक्ट करा आणि ताईच्या हातून
सांगू त्याला.
मी टाकू का मेसेज?
पदार्थ बनवून घ्या, नक्कीच खाण्याची मजा येईल. आणि राजगडात कधी गेलात तरी नक्कीच ट्राय करा.
जेवणाचा मेसेज टाकतो. भात पाहिजे का तुला? नको. पोळी भाजी.
भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो टाटा, बाय, टेक केअर.
भात राहिला तरी याच्यापेक्षा आता.